नमस्कार मित्रांनो, नोकर भरती अपडेट यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जर तुम्ही आमचे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही वेळ न घालवता चला आजचे महत्त्वाचे अपडेट पाहूया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी ही जाहिरात निघालेली आहे, तरी सर्व शिक्षक मंडळीने व्हिडिओ काळजीपूर्वक बघावा ही विनंती. संस्थेचे नाव ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ, तालुका अकोला, जिल्हा अकोला. आणि या संस्थेमधील स्वामी विवेकानंद विद्यालय, पळसोद, तालुका अकोट, जिल्हा अकोला ह्या शाळेमध्ये पवित्र प्रणाली मार्फत रिक्त पदानुसार इयत्ता 9वी 10वी करिता खालील पद भरावयाचे आहे. कोणते पद आहे ते सविस्तर बघूया. पदवीधर शिक्षक वर्ग 9वी 10वी हे पद आहे. वेतन श्रेणी मानधन 18,000 दिले जाईल. ही अनुदानित शाळा आहे. विषय गणित व शिकविण्याचे माध्यम मराठी असेल. आवश्यक शैक्षणिक पात्रता पदवी BSc मध्ये असायला पाहिजे. आवश्यक व्यावसायिक पात्रता पदवी B.Ed मध्ये असायला हवी. ही जागा फक्त अनुसूचित जमात ST साठीच असेल, हे लक्षात घ्या. आणि एकूण एक जागा या ठिकाणी भरायची आहे. सूचना 1. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TIT प्रविष्ट झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली https://tait2022.mahateacherrecruitment.org.in या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. 2. इयत्ता 9वी 10वी या गटातील पदांसाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TIT या चाचणीस प्रविष्ट असणे आवश्यक आहे. 3. सदर जाहिरात बाबत अधिक माहिती पवित्र प्रणालीवर उपलब्ध आहे. 4. पवित्र प्रणालीवर नोंदणी केलेल्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर अर्ज दाखल करावे. मित्रांनो, अशी ही आजची महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या अपडेट सोबत, तोपर्यंत धन्यवाद.